हाय गायज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, दिवाळी स्पेशल ब्लॉगमध्ये. आणि आज आहे धनत्रयोदशी. सो आता माझी तयारी वगैरे झाली. आज आहे आमच्या ऑफिसमध्ये सेलिब्रेशन आणि त्याच्यासाठी आता आम्ही चाललो आहे ऑफिसला. आता माझी झालेली आहे तयारी सगळी करून. सो चलो बाय, let's go. आज तुम्हाला मी ऑफिस दाखवते. हाय, ये छोटा पॅकेज देखो हाईट. आम्ही दोघींनी मॅचिंग मॅचिंग साड्या घेतल्यात, फक्त थोडासा कलर
कसं वाटतंय आम्ही कसे दिसतोय?
एकदम भारी. आणि आता आमचा दिवाळीचा कार्यक्रम स्टार्ट होईल थोड्या वेळाने.
त्याला साड्या आणि आम्ही कसे वाटतंय?
एकदम भारी, फुल मेकअप बिकअप करून.
आणि मॅडमने थोडं कमीच केलं.
कमी केलाय, अजून करू,
मी जरा जास्तच केलंय.
अजून करू. अजून आमचा चॉकलेट बॉय येतोय आता.
तो गप्प बसता. लक्षात घ्या, जे बरेचसे लोक विचारतात चालू आहे ना.
तुम्ही 100 तरी असेल करा.
हा, golden beautiful.
हाय, अशा प्रकारे आमची अशी मस्त अशी दिवाळी सेलिब्रेशन झालेलं आहे.
Happy Diwali.
Happy Diwali.
हे सर, हे मॅडम आणि हे तर माहितीच आहे छोटा पॅकेज.
Happy Diwali.
राहुलला बोलवा. आणि हे आमच्या ऑफिस मधल्या गौरी मॅडम. हा डॉन
चीनवरनं बोलवलेलं आहे.
चायना का माले. ओ राहुल, राहुलला बोलवा. राहुल.
वाय
आणि 10 दिवसांनी अशी एंट्री झालेली आहे ऑफिसला. हलूनच आहे,
काला पडले.
काळा होऊन आलाय गावावरनं.
परिवारातर्फे सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या स्वप्नात येणाऱ्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
पैसाच येतो पण सर स्वप्नात.
हा हा, मग पैशाला पण द्या.
हा, थोडा इकडे बस ना अजून. असे सर सर असे कोण कोण येतात तुमच्या स्वप्नात?
मी नुसती धूळ घेऊन आलो तिकडे.
हम्म?
नाही, धुळच उचलून किती.
असे कोण कोण येतात तुमच्या स्वप्नात?
सर्वच सर्वच येतात स्वप्न.
मग त्यांना पण शुभेच्छा.
हा, सर्वांना शुभेच्छा.
मेन छाव.
राहुल बोल.
स्वप्न कमी केले जातात आम्ही.
काय बोलणार आता?
गावावरनं आलो.
गावावरनं आले का?
गावावरनं आलास. काजू कुठे आहेत?
काजू नाही आता.
काजू नाही आणली.
होळीच्या शुभेच्छा दे.
होळीचे कुठं अजून टाइम
पुढच्या वर्षी.
शिमग्याच्या शुभेच्छा देतोय राहुल.
शिमग्याच आहे आता, शिमग्यात परत नाही मी.
थांबा, आता मी एक गोष्ट सांगते. काय काय दिसतंय?
श्रीदेवी.
ठीक स्पीकर असा.
नाही हो सर, असंच मी faking, I am faking.
I am packing.
I am packing.
छान दिसतंय सर पण छान दिसतंय.
इकडे या, इथं बसा, हलू नका जागची. लेट का आलात सर? तुम्ही काय सांगितलं यांना?
कारण सांगा.
आ?
अरे ते व्हिडिओ चालू आहे, नाही तर मी बोलले असते का?
का?
अहो ते आता मी ट्रेनमध्ये येत होते ना, अहो ती एक पोरगी अशी झोपली होती, अशी झोपली होती बिचारी. आणि आम्हाला वाटलं खरंच झोपली झोपली ती. आणि नंतर बघतो ना डोळे, अहो सर ती ते बंद करा ना, ते व्हिडिओ बंद करा ना.
नाही नाही, बोला ना तुम्ही.
अहो राहू दे, मुलाखत चालू आहे, बोला ना.
मुलाखत.
मग आणि आम्हाला वाटलं झोपली आणि सर्व उठवत आहेत ना ट्रेनमध्ये, झोपली नाही ती
मग हे वरचे नको करू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मेल्यागत. हे बघा अशीच मेल्यागतच ती काय हलं ना बिलं ना. मग ट्रेनमध्ये लोकांनी पाणी मारायला चालू केलं, चॉकलेट दे, चक्कर ते का काय काय काय. त्या पोरीचं काय लयच अशक्त दिसत होती, अशी पतली होती खूप.
आता ते राहू दे, त्याचं काय नाही एवढं
मग ना ट्रेन थांबवली आता विठ्ठलवाडीला थांबवली, ते पोरगी काय वय ना जागी वय ना, ती मेल्यागतच अशीच पडली अशीच त्या ह्याच्यावर.
जायरोच्या स्पोर्टच बाकीचं हे तू तुला माहिती नाही,
मग ना परत कल्याण, परत पुढे कल्याणला परत थांबवली.
ऍक्टिंग.
आणि मग ते बोलले नाही नाही हिला पुढे नेऊ नका, हिच्याबरोबर कोण आहे या पोरीबरोबर. तर अशीच छान साडी बिडी घातली होती बिचारीने, कुठे चालली असेल, आणि पर्स होती आणि पण पतली होती ती पोरगी. आणि मग ना मग ते बोलले हिच्याबरोबर कोण पण नाही आणि असं हिला कसं सोडायचं आता पुढे. आणि नाही मेल्यागतच पडली होती ती. काय झालं नंतर पुढे मला माहीत नाही, पण ते आता ट्रेन थांबवले होते, दोन्हीकडे थांबवले. मग मी दुसऱ्या ट्रेनने आले, कल्याणला पण थांबवली आणि ह्याच्यावर ते बोलले नाही हिला पुढे पाठवू नका, या पोरीला एकटीच आहे, कोण नाही हिच्याबरोबर. आणि आता हिला नेणार तरी कोण कसं ना. ते बोलले हिला हिची कोण जबाबदारी घेणार, हिला उतरवा तिथं. आणि उतरवायला ती बॉम्बला ती पोरगी हलतच नाही.
तुम्ही पाणी बिनी पाजायचं ना जरा.
हा केलं ना मदत मी, पण पाणी नाही.
पाणी बिनी पाजायचं ना.
कोण तो एक माणूस मुंबईत की नाही पाणी, ती एक डोक्यावर पाणी टाकत होती आणि इथं छातीवर पटापट चोळत होती. मग ती बोले तो माणूस
मग डायरेक्ट तुळशीचं पाणी.
हॅपी दिवाळी,
आज
सुखी राहा सदा, सुखी राहा,
सदा सुहागन.
सुखी राहा. बघा छान आशीर्वाद दिला, छान.
सेम आमच्या जिममध्ये आहे ना, सेम गौरी मॅडम सारखे येते. आम्ही फोटो नाही काढला, फोटो काढला
गौरी मॅडमच असेल,
गौरी मॅडम नाही ती मीच.
Welcome welcome.
Gauri मॅडमच असेल.
का कॅमेऱ्याकडे.
हा गौरी मॅडम, आता जरासं भाषण द्या गिफ्ट बद्दल काय ते दोन शब्द मग.
हा, दोन दोन शब्द बोला.
मला कोणत्याच ऑफिसमध्ये एवढी सुख लाभले,
हा?
एवढं ऑफिस बघितलंय?
एवढी मी सुखी झाले.
एवढं भगवान.
आणि ह्या कंपनीमध्ये सर्व मला आवडली कंपनी, कारण जे
मला मनासारख्या टायमावर यायला भेटतं, जायला भेटतं.
कोणी येतात या ऑफिसमध्ये ते म्हणजे सर्व मनमिळाऊ आणि चांगले चांगले कॅरेक्टरचे लोक आहेत तिथे. असे वाईट वाईट <laughs> म्हणजे चांगले, म्हणजे मी असं ऑब्झर्व केलं की सर्व असे म्हणजे चांगले चांगले प्रामाणिक लोक आहेत इथे काम करणारे, म्हणून मला पण इथं काम करायला आवडते, म्हणून मी अजून पण टिकले राहिले इथे, कारण मला लोक आहे ते आहे.
कॅरेक्टर
आणि आमच्या शीतल मॅडम पण मला त्यांच्यामध्ये शीतला देवीच दिसते, लक्ष्मी सारखेच आहेत ते माझ्यासाठी, मी त्यांना देवी मानले.
आणि
हसायचं नाही ना.
आणि अवनी मॅडमला मी श्री महालक्ष्मी मानले.
महालक्ष्मी मानले.
मला त्यांच्यामध्ये लक्ष्मी माता दिसते.
संध्याकाळी गरजणारी ना 7 वाजता तुमच्यावर रोज.
किती?
आणि त्या आहेत पण, आणि आहे पण त्या लक्ष्मी सारखे संध्याकाळच्या त्या देवीची आरती पण लावतात कम्प्युटरवर.
जमतच नाही.
जय देवी जय देवी. चला बस झालं.
हे आपल्या काय कामाचं नाही.
हे आपल्या काही कामाचं नाहीये.
ह्याचा आपण काय करणार?
नाही, करता करता करता.
ए, एका जागी टाका, माझ्यात ताकद नाहीये बाबा अन्न उचलायची.
तिसरं कुठे आहे का माझं?
माझ्या बॅगेत असेल तो. तो सकाळच आलेला.
What is this?
पप्पाची रिएक्शन.
हे माझं गिफ्ट.
हा. ते नाही, एकच एकच बघ फक्त.
फर्स्ट टाइम तुला दिला. हा?
सगळ्यांना दिला.
एवढा?
सगळ्यांना, कोणाला 5 वगैरे असं. आरूकडे दे, आरूला सांग देवाच्या इथे ठेवायला. जसं ना बाप्पाच्या इथे ठेव. हे घे.
हे
आणि आज धनत्रयोदशी आहे, सो धनत्रयोदशीची पूजा.
लांबून लाव, लांबून लाव. रमेशला हो बाजूला. अजून एक लावते.